महापालिकेतल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं लक्ष जरा ह्याच्याकडे जाऊ दे. सर्वसामान्याचे जे होत असणारे हाल आणि दुर्घटना कशी टाळता येईल, जरा ह्याच्याकडे लक्ष असू दे त्यांचं. हे बघा, ड्रेनेजची लाईन तुटल्या इथं, लक्ष देत नाही. आत्ता आपण सांगली सिटीमधील मेन रोडवर आहे. हा रोड, ह्याच्यासमोर पोस्ट ऑफिस आहे. मागं रोड SFC मॉलकडे जातो, तिथनं पुढं मिरजला आहे हा रोड. रोडच्या साईडला एक खड्डा आहे. खड्डा बघा किती हे आहे ते. आता दिसून येत नाही, तुम्ही जर बघितलं तर हे दिसून येत नाही. गाड्या एकदम साईडनं पास होतात. आता इथं जर अपघात झाला, कोण जर पडलं तर याला जबाबदार कोण आहे? खड्ड्याची बघा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि होणारा अपघात कसा टाळता येईल ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हे बघा, हे पुढं रोड कापडपेठला जातोय, शनिवार पेठ, कापडपेठ मेन रोड आहे. या मार्गाने गाड्या येतात आणि इथं खड्डा आहे. पुढं पोस्ट ऑफिस आहे.